नमस्कार मित्रांनो, आपलं आपल्या आवडत्या SJN अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. तर बघा, राज्यात 9 वर्षात 50,000 पदांची मेगा भरती मित्रांनो, ही गुड न्यूज आहे. ठीक आहे, म्हणजे लवकरच मित्रांनो 50,000 पदांची मेगा भरतीला सुरुवात होत आहे. ठीक आहे, म्हणजे जे विद्यार्थी आहेत रोजगारासाठी धडपडत आहेत, सरकारी नोकरी मिळवण्यासाठी धडपडत आहेत, त्यांच्यासाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी असणार आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, MPSC सह पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही गुड न्यूज आहे. शिक्षक, आरोग्य शिक्षकांसाठी, TET टेटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, पशुसंवर्धन विभागाचे नियोजन, म्हणजे या सर्व ठिकाणी मित्रांनो भरती होण्याची दाट शक्यता आणि होणारच आहे मित्रांनो. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी तर आता तर चालूच केला पाहिजे अभ्यास. ठीक आहे, आणि जे करत असतील तर त्यांना तर खूपच फायदा होणार आहे, आणि जे करत नसतील त्यांनी लवकरात लवकर डिसिजन घेऊन अभ्यासाला स्टार्ट केला पाहिजे मित्रांनो. ही सुवर्ण संधी आहे. तर बघूयात मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत राहा या व्हिडिओच्या, नक्कीच तुम्हाला मित्रांनो भरपूर काही गोष्टी या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत राहा, क्लिअर सगळ्या गोष्टी तुम्हाला मी क्लिअरपणे सांगणार आहे की भरती कशी होणार आहे, कधी होणार आहे, सगळ्या गोष्टी. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता ही न्यूज आहे मित्रांनो सोलापूरमधली. ठीक आहे, मग सोलापूर या न्यूज म्हणजे सकाळी या न्यूज पेपरमध्ये आलेली न्यूज आहे. तर बघा काय सांगितलंय, राज्याच्या शासकीय विभागांमध्ये विशेषतः 42 विभागांमध्ये सद्यस्थितीत 2.5 लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत मित्रांनो. किती पदे? 2.5 हजार म्हणजे 2.5 लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत. शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, ठीक आहे, शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थींच्या नियोजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूने दरवर्षी 50,000 पदांच्या मेगा भरतीचे नियोजन नवीन महायुतीने आखले केले आहे. महायुती म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे, अजित पवारांची, ठीक आहे, राष्ट्रवादी, त्याचबरोबर आपले जे एकनाथजी शिंदे आहेत त्यांची शिवसेना प्लस बीजेपी, ठीक आहे, यांनी मिळून ही जी महायुती तयार झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे, यांचं सरकार स्थापन झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ठीक आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. तर मित्रांनो हे तिघांचं जे सरकार आहे तर तुम्हाला भरपूर यावेळेस पद बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो बघा, की काय काय सांगितलेलं आहे या न्यूजमध्ये. प्रत्येक विभागामधील रिक्त पदे व पहिल्या वर्षी कोणते पद भरणे जरुरी आहे याची माहिती संकलित केली जात असल्याचे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेलं आहे. <clears throat> ठीक आहे, म्हणजे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेलं आहे. काय आहे न्यूज टोटल बघू आपण. राज्य सरकारने काही महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत दरवर्षी 10 लाख सुशिक्षित तरुण तरुणींना विविध शासकीय, निमशासकीय व खाजगी आस्थापनांमधील 6 महिन्यांचे प्रशिक्षण घेता येणार आहे. त्यासाठी 6 ते 10 हजार रुपयांपर्यंत विद्यावेतन दिले जात आहे. विद्यावेतन दिले जात आहे. सद्यस्थितीत मित्रांनो प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्या 6 लाख अर्जदारांपैकी, ठीक आहे, 75, ठीक आहे, 75 इतके तरुण तरुणींनी शासकीय विभागामध्ये प्रशिक्षणाचा पर्याय निवडला आहे. शासकीय, ठीक आहे, शासकीय विभागामध्येच प्रशिक्षणाचा पर्याय निवडला आहे. त्यातून शासकीय विभागामध्ये रिक्त पदे भरणे आवश्यक असल्याची बाब समोर आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे समोर आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आता शासकीय विभागामधील रिक्त पदे पुढील 5 वर्षात, म्हणजे आता जे पुढील 5 वर्ष आहेत या वर्षांमध्ये, ठीक आहे, भरली जाणार आहेत. दुसरीकडे यापूर्वी 30,000 शिक्षकांची भरती करण्याचे नियोजन झाले होते. म्हणजे मित्रांनो 30,000 पदांची शिक्षक भरती करण्याचे नियोजन झालेले होते, पण त्यातील मित्रांनो 21,000 पदांचीच भरती झालेली आहे. ठीक आहे, अजूनही 9,000 पदे रिक्त असून, ठीक आहे, रिक्त असून तेही 70% प्रमाणात आहेत. ठीक आहे, 70% उर्वरित 30% म्हणजेच अजूनही शाळांमध्ये 15,000 वर शिक्षक मित्रांनो कमीच आहेत. त्याही भरतीचे नियोजन सुरू आहे. त्या भरतीचं नियोजन सुरू आहे, म्हणजे टीईटीचं वगैरे भरतीचं सुरू आहे. ठीक आहे, कृषी, सार्वजनिक आरोग्य, पशुसंवर्धन, उद्योग, मराठी राजभाषा विभाग, ठीक आहे, मराठी राजभाषा विभागामध्ये सुद्धा भरती, गृह मित्रांनो पोलीस खातं त्याच्यामध्ये सुद्धा, शालेय शिक्षण, महसूल या विभागामधील पदे देखील पुढच्या 5 वर्षात भरली जाणार आहे. म्हणजे मित्रांनो तलाठी भरती असेल, ग्रामसेवक, ठीक आहे, आरोग्य भरती असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, त्याचबरोबर मित्रांनो मराठी राजभाषा विभाग, म्हणजे प्रत्येक ठिकाणी मित्रांनो सरकारी नोकरीची संधी आहे. ठीक आहे, आता इथं बघा भरतीचे संभाव्य नियोजन कसं असणार आहे. गृह पोलीस 7,000 पदांची असू शकते, पण इथं संभाव्य दिलेलं आहे, पदे वाढू शकतात. शिक्षक मध्ये 10,000 पदांची भरती होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्था 10,000, MPSC तर्फे भरती 10,000, ठीक आहे, पशुसंवर्धन व अन्य विभाग 13,000. म्हणजे मित्रांनो आज जे विद्यार्थी तयारी करत आहेत स्पर्धा परीक्षेची, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला सरकारी नोकरी लागायची संधी आहे. ठीक आहे, तर या संधीचं सोनं करण्यासाठी मित्रांनो जीव तोडून तुम्ही अभ्यास केला पाहिजे. सोबत आपलं SJN अकॅडमीचं ऍप डाउनलोड केलं पाहिजे आणि ज्या परीक्षा तयार करताय तो कोर्स घेतला पाहिजे. दर्जेदार कोर्स आहे, तुमची 100% तयारी होणार, तुमचं सिलेक्शन होणार, याची पण आपण गॅरंटी देतोय. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय 8626095583 या नंबरशी लगेच कॉन्टॅक्ट करा किंवा SJN अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून ज्या परीक्षा तयार करताय तो कोर्स घेऊन टाका. सध्या ऑफर चालू आहे, बॅच जॉईन करू शकता जर रिझल्ट मिळवायचा असेल तर. ठीक आहे, तर मित्रांनो बघा 100% आणि मित्रांनो ही सुवर्ण संधी आहे. तरी पण या ठिकाणी सांगितलं काय, कंत्राटी की शासकीय भरती, ठीक आहे, प्रश्नचिन्ह आहे, याची उत्सुकता म्हणजे कंत्राटी असणार आहे की शासकीय असणार आहे. तर मित्रांनो शासकीयच असण्याची शक्यता जास्त आहे मित्रांनो, कारण तुम्ही इथे उल्लेख बघितला तुम्ही की 30,000 जे शिक्षक भरती होण्याची शक्यता होती, म्हणजे त्यातले 21,000 पदे भरली गेलेले आहेत, 9,000 पदे रिकाम आहेत. म्हणजे मित्रांनो बऱ्याच गोष्टी आहेत. ठीक आहे, गृह खातं सांगितलं, गृह खात्यात काय कंत्राटी भरली जाणार नाहीयेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सुवर्ण संधी हा शब्द सोडून द्या, कंत्राटी पण शासकीय भरती होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, त्याचबरोबर काय सांगितलं, राज्य शासनाने यापूर्वीच अनेक शासकीय विभागांमध्ये रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने घेण्याचा, एकच मिनिट काय झाला विषय, एकच मिनिट, हा ठीक आहे, घेण्याचा म्हणजे घेण्याचा निर्णय घेतला आहे. ठीक आहे, पदे रिक्त कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतला आहे. ठीक आहे, एवढं काही विचार नाही करायचा. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य, उद्योग अशा विभागांमध्ये भरती देखील झाली आहे. ठीक आहे, आता 2025-2026 या वर्षातील 50,000 पदांची भरती कंत्राटी असणार की शासकीय यावर अधिकाऱ्यांनी कोणतेही भाष्य अजून केलेले नाही. कंत्राटी असणार की शासकीय असणार आहे. पण मित्रांनो संधी आहे, शासकीयच होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, आणि होणारच. तुम्हाला माहिती आहे पोलीस भरती झालेली आहे, पोलीस भरती पण आता रिसेंटली झाली. ठीक आहे, आपण बघितलं इथं उल्लेख पण केलेला आहे पोलीस भरतीचा. बघा या ठिकाणी तुम्हाला सांगितलंय, राज्यात यापूर्वी दोनदा पोलीस भरती पार पडली असून आता डिसेंबर, मित्रांनो डिसेंबर 2024 पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती संकलित केली जाईल. त्यानंतर नवीन वर्षात जानेवारी फेब्रुवारी भरती संदर्भातील निर्णय होईल. आता मागील भरतीतील नवप्रविष्ट पोलीस उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठविले आहे. राजकुमार भटकर अप्पर पोलीस महासंचालक आहे यांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे अप्पर पोलीस महासंचालक विशेष प्रशिक्षण व खास पथके, ठीक आहे, राजकुमार भटकर सरांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो हे लक्षात घ्या, म्हणजे पोलीस भरती करणाऱ्यांसाठी तर सुवर्ण संधी आहे, लावून धरा मित्रांनो. पोलीस भरतीचा कोर्स सुद्धा आपल्या SJN अकॅडमीच्या ऍपवर आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल बघा, डाउनलोड SJN academy app. ठीक आहे, SJN अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला कोर्स दिसेल. प्ले स्टोअर जावा, प्ले स्टोअर डाउनलोड करा. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या SJN अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर सुद्धा तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, मोफत तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघायला मिळणार आहेत.
आपल्या युट्यूब चॅनलवर, ठीक आहे, या युट्यूब चॅनलवर. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी वाजवून ठेवा मित्रांनो, आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या ठिकाणी क्वीज, त्याचबरोबर आपले लाईव्ह लेक्चरची तुम्हाला नोटिफिकेशन, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मिळत राहणार आहेत. त्यामुळं टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लगेच जावा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला भरपूर जेवढी काय माहिती तुम्हाला या न्यूजमध्ये आलेलं आहे ते सांगितलेलं आहे, आणि तुम्हाला मी गॅरंटी देतो मित्रांनो, इथं जरी सांगितलं असलं कंत्राटी किंवा शासकीय भरती, ह्याच्यावर दुर्लक्ष करा, शासकीय भरती होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ही संधी सोडू नका. ठीक आहे, या भरतीच्या तयारीला सुरुवात करा, अभ्यास चांगला प्रॉपर करा मित्रांनो, जीव तोडून. कसं आहे, प्रत्येक दिवस उद्या करू परवा दिवशी करू, दिवस कधी उजळत नसतो मित्रांनो. आत्ता आणि लगेच मित्रांनो डिसिजन घ्या आणि तयारीला सुरुवात करा. ओके, चालेल मित्रांनो, अशाच पद्धतीचे आपण नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये विचारा मित्रांनो, किंवा डिरेक्ट तुम्हाला 8626095583 हा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुमचे काही डाऊट्स असतील ते मला त्या ठिकाणी टाका. धन्यवाद.